बड़ा स्टेटमेंट दिया है। हालांकि इंडिया अलायंस गठबंधन को लेकर अभी भी सवाल बना है, मायावती गठबंधन में शामिल होंगे या नहीं होंगे। उसके तरफ उनके बाद इस बयान, मायावती का बयान आया है कि देश हित के लिए वो कहीं भी, भी जा सकते हैं। इनके इस बयान को आप किस तरह देख रहे हैं?
देखिए, मैं मैं बहुत ही सकारात्मक रूप से लेता हूं बहन जी का बयान।
ये पहली बार इस तरह बयान देना है। जी
बहन जी के बारे में तरह तरह के अफवाह लोग उड़ा रहे हैं, उड़ा रहे थे। बहन जी के बारे में इंडिया अलायंस में चर्चा भी हुई है। बहन जी और समाजवादी पार्टी में कुछ जरूर मतभेद है, लेकिन उत्तर प्रदेश में अगर हम सब लोग एक साथ लड़ सकते हैं तो ये सबसे बड़ी बात रहेगी। और अगर ये होता है तो ये देश में परिवर्तन हंड्रेड परसेंट हो जाएगा।
सर अ, म-
तो मायावती जी ने यानी बहन जी ने अगर ये बात कही है तो देश के राजनीति के लिए बड़ी बात है।
सर, कांग्रेस
अ, सर आखिरी सवाल
आ, सर लास्ट
ने कहा है कि पार,
विचारतोय, अ,
सर हिंदी में आखिरी सवाल
पार्लियामेंट में
शिवसेनेला
आपसे।
जिस तरह से एमपीज को सस्पेंड किया गया वो डेथ ऑफ डेमोक्रेसी है।
निमंत्रण आहे का?
प्रोटेस्ट वर्सेस प्रोटेस्ट चल रहा है, जो रूलिंग पार्टी है वो भी प्रोटेस्ट कर रही है, जो अपोजिशन है।
मैंने कल ही कहा, जिस तरह से हम सबको निकाला, चाहे कांग्रेस हो, चाहे टीएमसी हो, चाहे एनसीपी के सांसद हो, चाहे समाजवादी पार्टी के सांसद हो, चाहे वामपंथी हो, जिस तरह से निकाला है, उनकी मांग क्या थी कि चर्चा करिए।
जी
जिस तरह से संसद पर हमला हुआ है, बेरोजगार युवक घुस गए, तो उसके ऊपर चर्चा करना चाहता है। हमको निकाल दिया, सबको सबको निकाल दिया ना। तो ये क्या, ये कौन से ये कौन सा लोकतंत्र है? ये क्या लोकतंत्र है? ये ठोकतंत्र से भी ऊपर बन गया अब ये लोग।
सर, क्रिमिनल बिल्स भी पास किए गए इसी दौरान, कैसे?
देखिए, इसीलिए तो हमको निकाला गया ना सदन से कि कोई विरोध न करे, वो विरोध नहीं चाहते, इसलिए तो सबको निकाला निकाल कर वो पूरा आ, संसद का और लोकतंत्र का स्मशान घाट बना दिया है, शमशान घाट बना दिया है बस, और उनके ऊपर लोग राज कर रहे हैं।
राउत सर, एक और सवाल जानना चाहेंगे। भारत की कुश्ती पहलवान जो है साक्षी मलिक, उन्होंने कल रेसलिंग में ही अपना रिटायरमेंट का अनाउंस कर दिया है, क्योंकि सवाल ये था बृजभूषण सिंह को लेके कुछ दिन पहले, कुछ महीने पहले पहले।
कुश्ती महासंघ में जो राजनीति चलती है उसके बारे में मुझे ज़्यादा जानकारी नहीं है, लेकिन साक्षी मलिक ने जिस तरह से अपनी बात रखी है और कुश्ती को अलविदा कहा है, वो देश के लिए पीड़ादायक है। आता बोला,
सर, आपने कहा है कि
शिवसेनेला निमंत्रण आहे का? अयोध्येमध्ये एवढा मोठा इतक्या इतक्या मोठ्या प्रमाणात.
शिवसेनेला शिवसेनेला माननीय उद्धव ठाकरेंना निमंत्रण नाही. यांनी बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा निमंत्रण दिलं नसतं, कारण हे श्रेय घेण्याचा राजकीय चढाईचा एक भाग बनलाय राम मंदिराचा उद्घाटन सोहळा. अयोध्येत राम मंदिर उभारण्यात शिवसेनेचं योगदान फार मोठं आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं योगदान मोठं आहे.
थंड्या बस्त्यात पडलेला प्रश्न उद्धव ठाकरे तिथे गेल्यामुळे परत एकदा त्याची नस्ती सुटली, पण आम्हाला ते बोलवणार नाहीत. याचं कारण असं आहे की उद्धव ठाकरे तिथे गेले तर तिथे पुन्हा एकदा शिवसेनेचा जय जयकार होईल, बाळासाहेब ठाकरेंचा जय जयकार होईल, उद्धव ठाकरेंचा जय जयकार होईल. त्याच्यामुळे ज्यांचं योगदान आहे त्यांना ते सन्मानानं कधीच बोलवणार नाही. पण अर्थात प्रभू श्रीराम हे सगळ्यांचे आहेत, ते एका राजकीय पक्षाचे किंवा एका नेत्याची जागीर नाही. त्यांचा राजकीय सोहळा होऊन जाऊ द्या, मग आम्ही धार्मिक उत्सव जाऊन करू.
हिवाळी अधिवेशन एक दिवस आधीच हिवाळी अधिवेशन एक दिवस
सर, आपने सामना में ये लिखा है कि
हा होय
आधी संपुष्टात करण्यात आलेलं आहे. काय वाटतं, अजून एखाद दिवशी हे करण्यात आलं?
नाही, एक लक्षात घ्या की सर्व काही राजकीय सोयीनं आणि राजकीय फायद्यासाठी चालतं. लोकसभा राज्यसभा चालू देत नाही, तिकडे खासदारांचे निलंबन केलं, इकडे विधानसभा गुंडाळली जाते. एक प्रकारे या देशातून संसदीय लोकशाहीला पायदळी तुडवण्याचा कार्यक्रम अगदी योजनाबद्ध रीतीने सुरू आहे. त्यात आता महाराष्ट्र सुद्धा आपलं पाऊल पुढे टाकतोय, हे दुर्दैव आहे.
सर, एका ठिकाणी एका ठिकाणी संसदेवर डायरेक्ट आतमध्ये घुसले जातं, दुसऱ्या ठिकाणी पाच जवान आपले मेले जातात.
सर आपने सामना में ये लिखा है कि
काय वाटतं, देशाची सुरक्षा ही पूर्णतः वाऱ्यावर आहे?
देशाची सुरक्षा याचा भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं पूर्णपणे खेळखंडोबा केलेला आहे, पूर्णपणे खेळखंडोबा. काल पुंछमध्ये पाच जवानांच्या हत्या झाल्या, त्यांच्या लष्करी वाहनांच्या ताफ्यावर हल्ला झाला. एका बाजूला या देशाचे गृहमंत्री, प्रधानमंत्री हे तीनशे सत्तर कलम न्यायालयानं हटवल्याचा निर्णय पक्का केल्याबद्दल उत्सव साजरा करतात, विरोधकांवर टीका करतात, हा काश्मीर आमच्या हाती सुरक्षित असल्याचं सांगतात. पण एका बाजूला संसदेमध्ये घुसखोरी होते, बेरोजगार तरुण घुसतात, संसदेच्या सुरक्षेला तडे मारतात, तिथे आमची चर्चा होऊ दिली जात नाही, संसदेतून खासदार निलंबित केले जातात, दीडशे खासदार निलंबित केले. आणि त्याच वेळेला त्या आनंदात मशगूल असलेलं सरकार आम्हाला काढलं, आम्ही दीडशे खासदारांची हत्या केली, मुंडकी उडवली. त्याच वेळेला काश्मीरमध्ये पूंछमध्ये लष्करी जवानांच्या वाहनाच्या ताफ्यावर पुलवामाप्रमाणे हल्ला केला जाऊन पाच जवान शहीद केले जातात. हे या देशाचं दुर्दैव आहे, लक्षात घ्या. हे काल जे झालं पूंछमध्ये हे मिनी पुलवामा आहे. पुलवामाविषयी आजही त्या हल्ल्याविषयी संशय आहे, नक्की काय झालं.
सुरक्षा व्यवस्थेत नक्की काय चूक झाली? आणि काल पूंछच्या बाबतीत सुद्धा लोकांच्या मनात त्या शंका आहेत. गेल्या दोन महिन्यामध्ये काश्मीर खोऱ्यात राजौरी, पूंछ, बारामुल्ला बरं का, येथे शंभरच्या वर जवान मारले गेले आहेत. या सरकारला लाज वाटत नाही. काल एकाच वेळेला पाच जवान मारले गेले. सरकार उत्सव कोणता साजरा करत आहे आणि कोणासाठी? हा.